राष्ट्रीय फेरीवाला धोरणांची अंमलबजावणी करण्यास शासनाला भाग पाडू. आडम मास्तर. सोलापूर शहर हे स्मार्ट सिटीमध्ये समाविष्ट झाल्याने सोलापूर शहरवासियांना त्याचा आनंद आहे. पण या शहरामध्ये गोरगरीब नागरिकसुद्धा राहतात. सोलापूर शहर हे एकेकाळी गिरणगाव म्हणून महाराष्ट्रात व देशात प्रसिद्ध होते. पण सरकारच्या नवीन औद्योगिक धोरणामुळे शहरातील सर्व सूतगिरण्या व कापड गिरण्या बंद पडल्या. त्यामुळे प्रचंड बेरोजगारी वाढली. बेरोजगार कामगार आपले उदरनिर्वाह करण्याकरिता भाजीपाला व फळफळावळ, इतर साहित्य, स्टेशनरी विक्री व चारचाकी हातगाडी फेरीने व्यवसाय व रस्त्याच्या कडेला बसून साहित्य विक्री करणे व रस्त्याच्या बाजूने फुटपाथवर खोके घालून खोक्यांमध्ये व्यवसाय करीत आहेत. तरी यांच्यासाठी केंद्राची व राज्य सरकारची राष्ट्रीय फेरीवाला धोरण अंतर्गत दीनदयाळ अंत्योदय राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान अंतर्गत ही योजना केंद्र सरकारने अंमलात आणलेली आहे. तरी महापालिकेने रस्त्याच्या कडेला व्यवसाय करणारे व खोक्यात व्यवसाय करणारे व फुटपाथवर व्यवसाय करणारे किंवा आठवडी बाजार व्यवसाय करणाऱ्यांचा महापालिकेच्या वतीने या योजनेचा सर्वे होऊन त्यांना ओळखपत्र मिळवून देणे व फेरीवाला विभाग तयार करणे याची प्रक्रिया पूर्ण झालेली असताना महापालिकेचे वरिष्ठ अधिकारी या योजनेची अंमलबजावणी होत नाही. तरी या खोकेधारक व फेरीवाल्यांच्या संरक्षणासाठी फेरीवाले व खोकेधारकांच्या आर्थिक व सामाजिक स्थैर्य देण्यासाठी राष्ट्रीय फेरीवाला धोरणांची अंमलबजावणी करण्यास शासनाला भाग पाडू, असा निर्धार ज्येष्ठ नेते माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी केले. रविवार पंचवीस ऑगस्ट रोजी दत्तनगर येथे सर्व खोकेधारक, फेरीवाले, चारचाकीवाले, फळभाजी विक्रेते व लहान व्यवसाय करणाऱ्या फेरीवाल्यांचा भव्य मेळावा सीटूचे राज्य सचिव युसुफ शेख मेजर यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला.